तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भागवत मुळे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती आपण आज पाहणार आहोत तरुण शेतकरी बांधवांच्या शेडवरती कशाप्रकारे मशीनचं नियोजन करून दूध उत्पादन केलं जातं. या ठिकाणी जेव्हा आपण आलो तेव्हा शेडचं काम चालू होतं आणि आज शेडचं काम पूर्ण झालेलं आहे. दूध उत्पादन शेतकरी बांधवांना फायद्याचं ठरतो की नाही आपण हे आज तरुण बांधवांना विचारणार आहोत. गेली 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आपला प्रोजेक्ट तयार केलेला आहे. चारा उपलब्ध आणि दूध यांची सांगड आपण त्यांना विचारणार आहोत, फायद्याची ठरते का. गव्हाण तयार करून पाण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे शेतकरी बांधवांनी. यांना चारा आणि पाणी जागेवर दिलं जातं. अगदी 2 ते 3 माणसं याचं दिवसभराचं काम करतात. सुटसुटीत मोकळ्या जागेमध्ये कशा प्रकारे शेतकरी बांधवांनी आपला व्यवसाय चालू केलेला आहे आपण त्यांना जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. या ठिकाणी मशीनची किंमत 2.5, 2, 3 लाखापर्यंत आहे आणि दूध किती लिटर देतात हे आपण त्यांना विचारणार आहोत. प्युअर मुरा जातींचं या ठिकाणी म्हैस पालन पाहायला मिळेल. दोन्ही बाजूंना जागा सोडून त्यांनी आतमध्ये माणसाला चारा घेऊन जाण्यासाठी येण्यासाठी वाट ठेवलेली आहे. याच्यामध्ये अंतर सरासरी 2.5 ते 3 फूट असावं आणि दोन्ही गव्हाणीच्या मध्ये पाण्याचे व्यवस्थापन, त्याचबरोबर चारा आणि पाणी. या ठिकाणी आपल्याबरोबर आज तरुण अनेक जोडले जाणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते सगळ्यांना. मंगळवेढा म्हणले का ते आहेत, आणि तुमचं कोणतं गाव?
ते मी इथंच आहे, ड्युटीला आहे.
इथं ड्युटीला आहेत का?
त्यांनी भूमचे आहे.
भूमचे आहेत. दादा नमस्ते, कसं काय आले होते तुम्ही इकडच्या एरियामध्ये आज?
हा, असंच गोटा बघायला.
गोटा पाहण्यासाठी आले होते.
हो.
सोलापूरवरनं थेट मुखेड.
हो.
काय इच्छा काय तुमची? तुम्ही स्वतः म्हैस पालन करताय की करत आहात?
नाही, बघायला आलोय आता, माहिती घेणार.
माहिती घेताय. किती एकर शेती आहे आपल्याला?
हा. 10.
10 एकर.
हा.
काय जॉबला आहेत कुठं, गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे की नाही आहे?
नाही नाही नाही, काय
शेती उत्तम शेती.
हो.
शिक्षण काय झालं आपलं दादा?
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग करून यामध्ये डोकं लावताय.
मग शेतीत आता त्या जोडधंदा नको का काय तर?
हा जोडधंदा तर हवा आहे, जॉब करत नाही म्हणले ना, स्ट्रगल चालू आहे.
नाही. <laughs>
या ठिकाणी तरुण दादा आपल्यासोबत आहेत आणि त्यांनासुद्धा आवडले म्हणून त्या ठिकाणी थांबलेत पाहायला. हा बिझनेस प्रत्येक शेतकरी बांधवांना शेतीपूरक व्यवसाय म्हणून परवडतो. कधी तोटा होतो, कधी फायदा होतो, पण जीवन जगत असताना जीवनाचा आनंद घेण्यासाठी ही गोष्ट केली पाहिजे. त्याचबरोबर आपले मालक जोडले जाणार आहेत. आज किती लिटर दूध निघते आपलं दादा?
आपलं एका टाइमला 70 लिटर चालू आहे.
70 लिटर चालले. काय दुधाला दर सध्या?
आपलं लोकल सेल आहे, 70 रुपयानं जाते.
70 रुपये लोकल असे. 70 लिटर दूध निघते म्हणले का?
70 लिटर दूध निघते, 70 रुपयानं सेलिंग बी आहे लोकल.
सेलिंग पण होतं आहे. काय खर्च होतो याच्यावर आपला?
खर्च काय आता दिवस दोन टाइमचं एक खल्लीचं पोतं जाते, चुन्नीचं पोतं जाते.
आणि मनुष्यबळ किती लागते आपल्याला काम करण्यासाठी?
दोन दोन माणसं, दोन.
2 माणसं लागतात. दूध कशा प्रकारे काढता? मशीनने काढता की हाताने काढता?
हाताने हाताने.
हातानेच काढता. आपल्याकडे जे चारा आहे तो चारा कशा प्रकारचा आपण देता किंवा
पूर्ण सुका चारा आहे आणि ते पूर्ण विकतचा आहे.
विकतचा आहे? विकत घेऊन दूध विक्री करून शेतकरी बांधवांना हे सांभाळायला परवडेल असं तरुण पिढी या ठिकाणी आपल्याला सांगत आहे.
बरोबर.
आणि कदाचित तुम्ही अनुभव पाहताल, आम्ही जे तुम्हाला दाखवतोय ते आमच्या अनुभवातून आहे. आपण त्यांचा खुराक पाहूयात की ते कोणत्या प्रकारचा खुराक देतात ते. या ठिकाणी गोधन ब्रँड शुद्ध सरकी ढेप, त्याचबरोबर याला काय म्हणतात दादा?
चुन्नी.
चुन्नी. हा काय प्रकार असतो चुन्नी म्हणजे?
हे सगळं हरभरा, मका, हे सगळं भरडून.
हे सगळे कडधान्य भरडा असतो. आणि ही पेंड आपली सरकी पेंड.
बस झालं.
हे 3-4 प्रकारचे खाद्य देता तुम्ही, पशुखाद्य देता. आणि आता तुमच्याकडे म्हशी किती आहेत सगळ्या?
म्हशी आता 20 आहेत.
20 म्हशी आहेत. 20 म्हशी आहेत तर तुम्हाला यातून अजून दुसरं खत विक्रीतून काय फायदा होतो का?
हो, होतं ना.
किती दरवर्षी तुम्हाला किती ट्रॉल्या खत निघतो?
1-1.5 लाखाचं खत विकतं आपण.
1.5 लाखाचं खत विकता. त्याचबरोबर तुम्ही या मशीनची खरेदी केली होती तेव्हा कशा प्रकारे केली होती? लहान असताना केली होती की डायरेक्ट दूध देणारा केली होती?
दूध देणार आहे सगळं.
डायरेक्ट दूध देणारा केली होती. सरासरी काय किती रेंजपर्यंत तुम्हाला म्हैस भेटली होती? एक
आपले 1.5 लाखाच्या ॲव्हरेजमध्ये आहे.
1.5 लाखाच्या ॲव्हरेजमध्ये आहे. म्हणजे तुमचं 30 ते 35 लाख रुपयाचं फक्त मशीनचं भांडवल आहे. आणि शेडवरती किती खर्च आला आपल्याला याचा?
शेडवरती आलेला एक 15-16 लाख.
15-16 लाख रुपये. म्हणजे 50 लाखाचा बिझनेस तुम्ही बसून एका ठिकाणी करताय आणि ज्याच्यावरती की तुम्हाला चारा विकत घेऊन करावा लागतंय, स्वतःचा चारासुद्धा उपलब्ध नाही आहे, तरीसुद्धा परवडतं आहे. शेतकरी बांधवांना जर 1 एकर किंवा 2 एकर जर शेती असेल तर त्या शेतकरी बांधवांनासुद्धा नक्की हा व्यवसाय करता येतो. त्याचबरोबर त्यांच्या मॅट आहेत, याचं स्वच्छता करून मशीनना निर्जंतुकीकरणचा फायदा होतो, जेणेकरून कुठल्याही रोगराईवर तोटा होणार नाही किंवा मर होणार नाही. या ठिकाणी तरुण शेतकरी बांधवांचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. दररोज 2 पोते त्यांना खद्य देतात, भिजवून खद्य देतात, काही ओलं खद्य देतात, काही वाळलेलं खद्य देतात. आणि याकडं नक्कीच तरुणाई वळत आहे आणि तरुणाईनं व्यवसायाकडं वळलं पाहिजे. हे उदाहरण तुम्हाला जर आमचं आवडलं तर परत एकदा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे केली पाहू शकता. पाणी आणि शेड हा व्यवसाय 50 लाखाचा आहे आणि 50 लाख रुपये खर्च करून तरुण बांधवांना जो आनंद मिळतो तो आनंद वेगळाच आहे.